या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
आस्था फाऊंडेशनच्या आस्था रोटी बँकेच्या वतीने मुकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. Siddheshwar Nagar M I D C परिसरात मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू मोफत ऑपरेशन शिबिर घेऊन साजरी. आज ठिकठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. कारण एकच भगवे वादळ आणणाऱ्या अन्यायाला, अन्यायाच्या वाचाला वाचा फोडणाऱ्या महाराजांनी जनतेपुढे ठेवलेले आदर्श, राजाचं उदाहरणाचं अस्तित्व व व्यवस्थापन याला मिळालेली जगमान्यता, अपयश ज्यांच्या शब्दकोशातच नव्हता, जग जिंकून देणाऱ्या व्यवस्थापन शास्त्रातील रत्नांसह ज्या ज्यांचा दरबार फुललेला असायचा, जीवाला जीव देणारे मावळे व प्रधानमंडळ यांना एकसूत्रात बांधणाऱ्या व एक आदर्श पुत्रपती पिता अशा सर्व नात्यांना तितकेच महत्त्व देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने प्रभाग सहा अ येथील दमाणी नगर मुकबधीर शाळेत व सिद्धेश्वर नगर येथे कामगार संख्या जास्त आहे. या निमित्ताने नेत्र तपासणी शिबिर घेऊन व शिबिरात मोतीबिंदू आढळलेल्या रुग्णांना आस्थाच्या वतीने ऑपरेशन करून शस्त्रक्रिया करून दिली जाणार आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने शिवजयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. आज महिलांकरता प्रगतीची दारे उघडली महाराजांमुळं. प्रत्येकाने महिलांना यथोच्च सन्मान दिला पाहिजे ही शिकवण देणाऱ्या राजांची आज जयंती. देवाने प्रत्येकांना परिपूर्ण नाही बनवलं, कुठे ना कुठे काही ना काही कमी राहतच. तसेच या दिव्यांगांच्या बाबतीत दिसायला त जरी ते तुमच्या आपल्यासारखे असले तरीही त्यांना ऐकता येत नाही, तर काहींना बोलता येत नाही. हा देखील घटक समाज उपयोगी आहे. अनेकानेक मोठे उदाहरण म्हणजे जे दिव्यांग असूनही नावलौकिक केलेले आहेत, असेही मुलं आज समाजात आहेत. अशा मुलांना शिवजयंती निमित्ताने दोन प्रेरणादायक गोष्टींमधून काही शिकता यावे, यांनाही आनंद वाटावा की आपण आपले पालक, मित्रवर्ग व शिक्षक यांच्याही व्यतिरिक्त संवाद साधू शकतो, हा आत्मविश्वास वाटावा, हा आस्थाचा छोटासा प्रयत्न. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी अभियंता माननीय संजय धनशेट्टी साहेब, माननीय राजू हौशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक व माननीय सूरज रघुजी व प्रशालेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाथाडे मॅडम. प्रथम मान्यवरांकडून महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व मान्यवरांकडून मनोगत व्यक्त करण्यात आले. या अशा दिव्यांगांच्या संख्येत घट व्हावी, विज्ञानाच्या प्रगतीमुळे अशा दिव्यांगांच्या गर्भावस्थेतच उपचार व्हावेत व सुदैवाने असे दिव्यांग कमी होतील, तेही परिपूर्ण असतील व आस्था रोटी बँक खरोखरच सामाजिक उपक्रम राबवत असते.
जगाने स्वीकारलेला शिवाजी the management गुरु यांचा आदर्श ठेवून भविष्यातील मोहिमेवर फत्ते करण्यासाठी प्रेरणा देण्यात आली. तदनंतर मुलांना खाऊ व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. मुलांनीही विविध प्रकारच्या ऐतिहासिक पोशाख परिधान करून उपस्थित होते. मोफत डोळे तपासणी शिबिर व मोतीबिंदू ऑपरेशन मोफत या कार्यक्रमामध्ये प्रथमतः श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माननीय बसवराज हनुमंत पाटील यांच्या हस्ते महाराजांचे पूजन करण्यात आले. एकूण एकशे नव्वद लोकांना तपासणी करण्यात आली, तर मोतीबिंदूचे त्रेसष्ट ऑपरेशन करण्यात येणार आहेत. तर याच दिवशी दमाणीनगर येथील लायन्स नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहयोगाने मोफत नेत्र तपासणी व तदनंतर आढळून आलेल्या मोतीबिंदू रुग्णांच्या पुढील उपचाराकरिता आस्थाच्या वतीने मदत केली जाणार आहे. शिबिरासाठी जनसंपर्क अधिकारी सूरज जाधव यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. महाराजांच्या जयघोषाने सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, नीता क्रुडे, अविनाश माचरला, लक्ष्मीबाई पुजारी, जिल्हा परिषद रिटायर्ड अंगणवाडिका पर्यवेक्षिका सुमित्रा स्वामी चराटे या सध्या पतंजली योग शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत व तसेच नवीन सभास लक्ष्मी कुलकर्णी यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन छाया गंगणे केले यांनी केले, तर आभार प्रदर्शन निलिमा हिरेमठ यांनी केले.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.